धर्मांतर, लव जिहाद अँड जिहाद बाबत हिंदूंनी सजग राहावे. बजरंग दल शौर्य संचलनामुळे चंदगडमधील वातावरण हिंदुमय. हिंदूंचे आराध्य दैवत असलेल्या प्रभू श्रीरामाचं मंदिर उभारणीत बजरंग दलाच्या बजरंगी व कारसेवक यांचे योगदान समाजाने नेहमी स्मरणात ठेवावे. सोबतच यासाठी बलिदान देणाऱ्या कोठारी बंधूंचे स्मरण व्हावे म्हणून बजरंग दल तर्फे संचलनाचं आयोजन करण्यात आले होते. सदर संचलनास संबोधित करताना बजरंग दल जिल्हा संयोजक अमित कुंभार यांनी हिंदूंनी हिंदूंच्या अवतीभोवती लव जिहाद अँड जिहाद धर्मांतर या माध्यमातून होत असलेल्या आक्रमणाविरुद्ध सजग राहून भविष्यातील धोके ओळखून संघटित राहिले पाहिजे. सोबतच भागाभागात आरती केंद्र उभा करून मठ मंदिर स्वच्छता असे उपक्रम राबवून आपल्या हिंदू श्रद्धास्थानाबाबत जनजागृती करत हिंदूंचे एकत्रीकरण करावे असं संबोधित केलं. सदर संचलनास ग्रामदैवत श्री रवळनाथ मंदिर येथे आशीर्वाद घेऊन सुरुवात होऊन गांधीनगर, विनायकनगर, छत्रपती संभाजीराजे चौक, गुरुवारपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे श्रीदेव रवळनाथ मंदिर येथे व्याख्यान होऊन समाप्ती झाली. प्रमुख पाहुणे म्हणून श्री रवळनाथ मंदिरचे विश्वस्त सुरेश सातवणेकर, कुंदन पाटील, मुकेश तायमा उपस्थित होते. सूत्रसंचालन अनिकेत घाटगे यांनी केलं. बजरंग दल शौर्य संचालन यशस्वीतेसाठी ओमकार सुळेभावकर, अंकुश गावडे, सुमित रेडेकर, श्रीपाद जोशी, आशुतोष कांबळे, परशुराम गावडे, पांडुरंग शिंदे, प्रदीप पाटील, श्रीपाद सामंत, प्रसाद खोराटे, विवेक सबनीस, पुंडलिक आपके, बजरंगी व सर्व पदाधिकारी यांनी मेहनत घेतली. शौर्य संचलनामुळे चंदगडमधील वातावरण हिंदुमय झालं होतं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.